ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत ईद-उल-अजहाची नमाज शाही ईदगाह येथे उत्साहात पठण, हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी केली सामूहिक नमाज अदा. मिरजेत ईद-उल-अजहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केली. यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संधी यांनी केलं. धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण बुरहानुद्दीन खतीब व बयान मुफ्ती मोहम्मद सुफियान यांनी केलं. यावेळी मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख व साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मनेर व त्यांच्या सहकारी मित्रमंडळांनी केली. विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेकडून चॉकलेट, बिस्किट व गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मिरज पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुमित कदम, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाबदीन शेख, माजी नगरसेवक समीर मालगावे, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते सलीम कनवाडकर, साद गवंडी, एलियास शेख सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसहित अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळा भेट करून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावे, जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावे असे अल्लाहचरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानी ईद उल अझहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीनं शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छतेचे नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासन व महापालिकेचे आभारी मानण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.